मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, लाईफ कॅटलिस्ट ही कंपनी कमिटेड आहे लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी आणि त्यांचे कुटुंबीय यशस्वी होण्याकरता. त्यासाठीच आम्ही हे सगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत आणत असतो. आमच्या असंख्य वर्कशॉप्स आणि ट्रेनिंग प्रोग्राम्समधून ज्या पार्टिसिपंट्स आमच्यापर्यंत पोहोचतात किंवा आमच्या प्रोग्राम्समध्ये भाग घेतात, त्यांच्याशी काही आम्ही जे इंटरॅक्ट करतो किंवा आमचे अनुभव त्यांच्या अनुभवातून आम्हाला जे काही तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल आणि तुमचं आयुष्य अधिक समृद्ध करता येईल हे आम्ही करत असतो. मित्रांनो, ब्रायन ट्रेसीचं आपण स्वयंशिस्तीचे महत्त्व हे पुस्तक स्टेप बाय स्टेप पुढे जात आहोत आणि तुम्ही मागचे सगळे व्हिडिओज जर पाहिले असतील तर तुम्हाला लक्षात आलं असेल की स्वयंशिस्त ही प्रत्येक आस्पेक्ट ऑफ लाईफला टच करत असते. सेल्फ डिसिप्लिन हा खरंच मोठा फॅक्टर आहे. आज आपण स्वयंशिस्त आणि व्यवसाय याची सांगड काय आहे हे बघणार आहोत. मित्रांनो, मुळात एक लक्षात घ्या, व्यवसाय सुरू करणं हे तसं बघायला गेलं सोपं आहे, पण तो व्यवसाय यशस्वी करणं त्या मानाने खूप अवघड आहे. म्हणूनच तर तुम्ही बघत असाल, व्यवसाय सुरू खूप होतात पण यशस्वी किती होतात? Hardly some few percent. आणि one of the reasons is कदाचित त्यांनी शिस्त आणलेली नसते. आता इथे सेल्फ डिसिप्लिन जो आहे ना प्रकार, तो यासाठी आहे की तुम्हाला स्वतःहून स्वतः शिस्त लावावं लागेल. व्यवसायामध्ये इतर कोणी तुमच्या मागे लागून तुम्ही काही करून घ्याल यासाठी तुम्ही वाट बघायची नाही आहे. मुळामध्ये मित्रांनो, मी माझ्या पार्टिसिपंट्सना नेहमी सांगतो की most self employed business fail का होतात? कारण त्यांना कोणी बॉस नसतो. त्यामुळे ते मनाला वाटेल ते करतात, पाहिजे तेव्हा कामाला जातात, पाहिजे तेव्हा परत येतात, मनाला आलं तर काम केलं, मनाला आलं तर काम नाही केलं, इच्छा असेल तर काम केलं, इच्छा नसेल तर काम नाही केलं, मध्येच दांडी मारली, मध्येच गावाला गेले, मध्येच टूरवर गेले, वाटेल ते स्वतःच्या मनाला येईल ते कामं करतात. कंपनी ही कधी त्यांची प्रायोरिटी नसते. हे फेल्युअरचं बऱ्या बऱ्याच वेळा रिझन असतं. In fact they are not answerable to anyone, they are not answerable to self also. ते स्वतःला पण कधी आन्सरेबल नसतात. एखादा टार्गेट झालं तर ते खुश असतात, नाही झालं तरी पण ते म्हणतात it's okay, कोणाला उत्तर द्यायचं आहे, स्वतःलाच मी उत्तर देईन. पण इथे शिस्त आणायची आपल्याला, म्हणून आज व्यवसायाविषयी आपण बोलणार आहोत. मित्रांनो, स्वयंशिस्त आणि काम या चॅप्टरमध्ये how it is related to your work, इथे सुरुवातीलाच एक वाक्य आहे की नेते जन्माला येत नाहीत, ते घडवले जातात आणि इतर कुठल्याही गोष्टीसारखे ते कष्टांनी घडवता येतात. सी, इथे आपण बिझनेस लीडर्सविषयी बोलत आहोत. We are not talking about other leaders. या जगामध्ये जर सगळ्यात कमतरता कशाची असेल तर good leaders who can lead the business. तुमच्या कामापेक्षा तुमच्या भविष्यावर स्वयंशिस्तीचा अधिक प्रभाव आहे असा तुमच्या आयुष्यात कदाचित कोणताच भाग नसेल. अर्थात म्हणजे यामध्ये ब्रायन ट्रेसीला आपल्याला हे सजेस्ट करायचं की तुम्ही आज जे काही काम करता, जितकं शिस्तबद्ध कराल तेवढं तुमचं फ्युचर चांगलं होईल, कारण तुम्ही आज जे काही काम करता त्यातून तुमचं भविष्य घडत असतं. सो तुम्ही बिझनेसमध्ये आज काय करताय त्यावर तुमचं फ्युचर बिझनेस डिपेंडंट आहे. बऱ्याच वेळा आपण आज काय करतो हे चुका बघत असतो, पण माझं एक तुम्हाला इन्व्हिटेशन आहे मित्रांनो की तुम्ही चेक करा मागच्या सहा महिन्यात काय चुका झाल्या, मागच्या वर्षभरात काय चुका झाल्या, त्यामुळे तुम्हाला कदाचित तुमच्या बिझनेसमधले बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना दिसतील. यामध्ये एक छान उदाहरण दिलेलं आहे की असे कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गटाला एक प्रश्न विचारला गेला की तुमच्या कंपनीत बढती मिळवण्याकरता एखादी व्यक्ती सर एखाद्या व्यक्तीमध्ये सर्वात महत्त्वाचे गुण कोणते लागतात? तर त्यांनी जे काही उत्तरं दिले त्यात दोन महत्त्वाचे उत्तरं त्यांनी सांगितले. एक म्हणजे त्यांना प्राधान्य क्रम क्रम ठरवता आला पाहिजे, मला आत्ता काय करायचं, प्रायोरिटी काय हे ठरवता आली पाहिजे, ही क्वालिटी प्रत्येकात असली पाहिजे. आणि त्यामध्ये ज्याचं ज्याचं काम ज्याचं मूल्य अधिक आहे ते काम अधिक करणं आणि स नंतर कामगिरी जलद आणि चांगल्या प्र प्रकारे करून घेण्यासाठी आवश्यक ती शिस्त असली पाहिजे. हे ठरवता आलं तर तुम्ही त्याला बढती देऊ शकता असं त्यांचं मत होतं. आता एक लक्षात घ्या, प्राधान्यक्रम जर ठरवायचा असेल तर तुम्हाला उचित आणि अनुचित, योग्य आणि अयोग्य हे डिवाइड याला सेपरेट करता आलं पाहिजे. अदरवाईज बऱ्याचशा वेळा आपण अशी कामं सुद्धा करत बसू जी की प्रायोरिटी नाही आहे, ज्याला महत्त्व नाही आहे, आणि मग उगाच त्यामध्ये वेळ गेल्यानंतर लक्षात येतं की याने आपला बिझनेस फॉरवर्ड नाही झालेला. मित्रांनो, <clears throat> इथे एक फार छान इंटरेस्टिंग स्टॅटिस्टिक्स ब्रायन ट्रेसीने दिलेलं आहे. ते असं म्हणतात की सर्वसाधारण कर्मचारी पन्नास टक्के वेळ वाया घालवतो आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन पण त्यांनी दिलेलं आहे. सदतीस टक्के रिकामटेकड्या संभाषणात वेळ घालवतात ते, सहकार्यामध्ये चर्चा, आपापसात चर्चा, सदतीस टक्के. पन्नास टक्के जो वेळ वाया घालवतात तो त्यांचा पन्नास टक्के वेळेपैकी सदतीस टक्के हा रिकामटेकडी चर्चा होते, ज्याचा काही कामाशी संबंध नसतो. आणि उरलेले तेरा टक्के जे असतात ते लेट येणे, रिपोर्टिंग लेट करणे किंवा कामामध्ये अपव्यय करणे यासाठी जातो. आणि आणखीन वाईट म्हणजे असे काम बरा असे बराच वेळ फुकट घालवणारे लोक ज्यावेळेस खरोखरच कामाला लागतात त्यावेळेस ते कमी महत्त्वाच्या कामाला प्राधान्य देतात. ही सगळी गंमत आहे की त्यांना कळत नाही की त्यांना नेमकी प्रायोरिटीज काय, कारण ते आवडीचं काम शोधतात. त्यामुळे त्यांच्याकडून असंही काम फार कमी होत असतं मित्रांनो. आता इथे काय, तर इथे डिसिप्लिनचा अभाव आहे हे लक्षात घ्या. There is no discipline. त्यामुळे ब्रायन ट्रेसी म्हणतो की तुम्हाला जर व्यवसाय चांगला करायचा असेल तर शिस्तबद्ध काम करायला शिका.
प्रायोरिटी ठरवून काम करायला शिकवा शिका. तुम्हाला हे ठरवायचं आहे की मला उचित आणि अनुचित हे मला सेपरेट आउट करता आलं पाहिजे, त्यातलं महत्त्वाचं काय आहे हे मला ठरवता आलं पाहिजे. आणि त्यांनी एक फार छान सजेशन दिले की तुम्ही तीनचा नियम वापरा. तीनचा नियम म्हणजे काय, तर तुम्ही तीन तुमचे टॉप प्रायोरिटीज लिहून काढा. त्यातली priority number one priority number one तर मग ती पाहिल्यानंतर जर समजा विचार करा की मी दिवसभरातली ही एकमेव जरी गोष्ट करू शकलो तर त्यापैकी मी या तीनपैकी सर्वाधिक मूल्य कशाला देईन, मग त्याला प्रायोरिटी नंबर वन द्या. मग नंतर विचार करा जे तुमच्या जे काही पाच सात आठ नऊ दहा कामं असतील तर विचार करा जर समजा मी सेकंड नंबर प्रायोरिटी द्यायचं ठरवलं तर यातलं सगळ्यात जास्त व्हॅल्यू मी कशाला देईन. असे करून तुमची तीन कामं ठरवा आणि एक दोन तीन या क्रमाने ती कंप्लीट करायला लागा. त्यानंतर एक लक्षात घ्या, तुम्ही जर तुमच्या समूहासोबत काम करत असाल तर सर्वाधिक महत्त्वाचं काम कुठलं याच्याविषयी तुम्ही एकमत होऊ द्या. अन्यथा होतं काय की तीन चार लोकांचं वेगवेगळं मत असेल तर त्या तीन चार वेगवेगळ्या गोष्टीला प्रायोरिटी देतात आणि कंपनी कुठेच जात नाही, तुमचं ऑर्गनायझेशन कुठेच जात नाही, ग्रुप कुठेच जात नाही. त्यामुळे दर तासाच्या प्रायोरिटी जरी तुम्ही ठरवल्या की या तासात माझी प्रायोरिटी काय, या तासामध्ये मला काय करायचं, या पुढच्या तासात मला काय करायचं, त्याच्या पुढच्या तासात काय करायचं, याप्रमाणे जर तुम्ही तुमच्या उद्योगाची आख व्यवसायाची आखणी केली तर तुमचा दिवस खूप एफिशियंटली पुढे जाईल. मित्रांनो, काम ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस सर्व वेळ काम करा. एक लक्षात घ्या, जेवढे करोडपती लोक आहेत ना ती लोक बहुत बहुत भरपूर वेळ काम करतात. मित्रांनो, ते आठवड्याला साठ साठ तास काम करतात. मध्ये नारायण मूर्तींनी जो साठ सत्तर तास काम करा असा सल्ला दिला होता त्याच्यावर खूप मोठा हंगामा झाला, पण ते हंगामा करणारे सगळे एम्प्लॉई होते. मित्रांनो, कुठल्याही उद्योजकांनी त्याविषयी कॉमेंट्स नाही केले, कारण त्यांना माहिती आहे जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल, करोडपती व्हायचं असेल तर आठवड्याला साठ ते सत्तर तास काम ज्यावेळेस तुम्ही काम करताय त्यावेळेस ते काम करणं आवश्यक आहे. कारण एक लक्षात घ्या, ही ज्यावेळेस तुम्ही कामं कराल त्यावेळेस तुम्हाला आयुष्यात मोकळा वेळ पण मिळेल. ब्रायन ट्रेसी पुढे आपल्याला सांगतात की तुम्हाला सतत हे बघावं लागेल की माझ्या यशाचं नेमकं सूत्र काय, यशाचं सूत्र काय आहे. तर एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या प्रायोरिटीज समज समजल्या पाहिजे. या चॅप्टरमध्ये आपल्याला ही फार महत्त्वाची गोष्ट कळते की आपल्याला खरंच प्रायोरिटी समजली पाहिजे. एक यशस्वी लीडर जो असतो तो अधिक जबाबदारी मागतो. जबाबदारी घ्यायला शिका, टेक रिस्पॉन्सिबिलिटी, वर्क जास्त कसं करता येईल यावर विचार करायला लागा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या वेळेचं महत्त्व ओळखा. Time management is very essential in doing the work. तुम्हाला जर यशस्वी लीडर व्हायचं असेल तर तुमचा वेळ खूप महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. मित्रांनो, पैसा आणि वेळ हे दोन्ही कमवायला लागतात. पैसा इतकाच वेळ महत्त्वाचा आहे. माणूस पैसा कमवण्याच्या खूप मागे लागतो, वेळ कमवण्याच्या नाही. वेळ कमवणं म्हणजे काय, प्रत्येक मिनिटा मिनिटाला तुम्ही जे काय करताय ते एफिशियंटली करणं. मित्रांनो, ब्रायन ट्रेसीच्या या चॅप्टरमध्ये पुढे जो आहे, पुढे जो फॅक्टर आहे तो म्हणजे पे the cost, किंमत चुकवा. कामात यश मिळवण्यासाठी तीन भागांचं एक सूत्र आहे. थोडं लवकर या, अधिक कसून काम करा आणि अधिक उशिरापर्यंत काम करा. तर हे ऐकायला थोडंसं आश्चर्य आश्चर्य वाटेल. तुम्ही जे जेव्हा येता त्यापेक्षा थोडं लवकर या, अधिक मेहनत घेऊन काम करा आणि थोडं उशिरापर्यंत थांबा. जनरली सेल्फ एम्प्लॉईड हे करत नाही मित्रांनो, कारण त्याला कोणी बॉस नसतो. सो एक लक्षात घ्या, तुम्हाला थोडं लवकर या, अधिक कसून काम करा, अधिक मेहनत घेऊन काम करा आणि थोडं उशिरापर्यंत थांबा, हे सूत्र पाळायचं आहे जर तुम्हाला एखादं स्पेसिफिक यश मिळवायचं आहे. तुम्हाला एखादी घड घडवून आणायचं असेल काही तर तर तुम्ही डेफिनेटली या सूत्राने तुमचं बिझनेस एका अत्युच्च लेवलला नेऊ शकतो. सूत्र काय? थोडं लवकर या, अधिक मेहनत घेऊन काम करा दिवसभर आणि थोडं उशिरापर्यंत थांबा. You will definitely get result, पण त्याला शिस्त लागेल. चाळीस तास अधिक सूत्र हे एक सूत्र ब्रायन ट्रेसीने यामध्ये दिले. काम त्वरेने यशस्वी होण्यासाठी चाळीस तास एक्स्ट्रा टाकायला शिका. आता ही गंमत आहे, प्रत्येक आठवड्यात तुमचे फॉर्टी आवर्स मोर कसे होतील यामध्ये त्यांनी एक स्टॅटिस्टिकली आपल्याला सांगितलं की add forty hours to your week. हे खरं म्हणजे काय होतं माहिती का, की आपण विचार करतो की माझीच स्वतःची कंपनी, मी एवढा वेळ काम कसं करू, माझे एम्प्लॉईज कमी काम करतात, पण त्यांचा स्टेक तेवढाच आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तुम्हाला एखादा प्रोजेक्ट करायचा असेल, तुम्हाला एखादा प्रोजेक्ट यशस्वी करायचा असेल तर स्पेंड फॉर्टी आवर्स मोर, चाळीस तास अधिक काम करण्याचं सूत्र तुम्हाला वापरावं लागेल. कारण तुम्ही जेव्हा चाळीस तासापेक्षा अधिक काम करता त्यावेळेस तुमच्यासोबत इतरांचा सुद्धा तुम्ही फायदा करून देता, तुमची कंपनी ग्रो व्हायला लागते. Your company will go to a next level, right? All right. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची जी भूमिका आहे त्या भूमिकेत सतत राहा. तुमची जर भूमिका लीडिंग the business असेल त्या भूमिकेत राहा. तुम्ही सदैव त्यासारखा विचार करायला लागा, त्या सारखं तुमचं आचरण ठेवा. कदाचित तुमच्या विचार कॉन्ट्रास्टिंग असू शकतील, परिस्थिती तुमच्या विरोधात असेल, but stick to who you are, stick to who you are as a business. मित्रांनो मित्रांनो हा चॅप्टर आपण अजून एका भागामध्ये बघणार आहोत, कारण व्यवसायाशी रिलेटेड मला या गोष्टी एका सुपरफिशियल लेवलला क्रिएट करायच्या होत्या. उद्या आपण परत याच्या डि डिटेल्समध्ये काही पार्टमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असेल तर मागचे सगळे व्हिडिओ बघा. याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओ सतत मिळत राहतील. नमस्कार.